जालना ब्रेकिंग. परतूरमध्ये माजी आमदार सुरेश जेथलिया यांचा एकला चलो संवाद दौरा. आमदार राजेश राठोडसह मुस्लिम युवा नेते अनवर बापू देशमुख यांचे फोटो बॅनरवर नसल्याने काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. गेल्या अनेक महिन्यापासून मुस्लिम समाजाच्या मतदानावर सत्तेचे सुख भोगणाऱ्या काँग्रेसचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आज शुक्रवारपासून मतदारसंघात शेतकरी व युवक संवाद दौरा सुरू केलाय. मात्र या संवाद दौऱ्यानिमित्त जागोजागी लावण्यात आलेल्या बॅनरवर विधान परिषदेचे आमदार राजेश राठोड, माजी आमदार धोंडीराम राठोड यासह मुस्लिम युवा नेते अनवर बापू देशमुख, अविनाश चव्हाण यांचे फोटो नसल्याने ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परतूर काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आल्याने राजकीय वर्तुळास चर्चेला उधाण आलेलं आहे.